नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे मराठी कथामध्ये. माझं नाव वैष्णवी आहे आणि मी मध्य प्रदेशमध्ये सातारा जिल्ह्यात रहिवासी आहे. आमच्या घरी आम्ही तिघेजण राहतो. मी, आई, बाबा. बाबा बस चालक नोकरी करतात आणि आई घरचालक आहे. आमच्याबद्दल सांगायचं तर मी एक सामान्य दिसणारी मुलगी आहे. ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा मी फक्त 19 वर्षाची होते. मी माझ्या कॉलेजच्या मैत्रिणींमध्ये राहून खूप काही गोष्टी शिकले होते आणि त्याबद्दल खूप गोष्टींची जाणीव होती. पण मला असं कोणी भेटलं नव्हतं ज्याच्यासोबत मी या गोष्टी शेअर करू शकते. आता ही एक दिवसाची गोष्ट आहे. आम्ही घरी आजी आजारी पडली होती म्हणून अचानक बाबा आणि आई दोघे काही दिवसासाठी आजीची विचारपूस करण्यासाठी गेलो आणि मी घरी एकटी राहिले. संध्याकाळी मी बाजारासाठी घराबाहेर पडले. आईने दिलेले काही कपडे शिवून आणायचे होते, तिकडे निघाले होते. परत येताना कार्तिक भेटला. तो म्हणाला, अरे वैष्णवी, कशी आहेस? मी म्हणाले, मस्त आहे. तू कसा आहेस? येथे काय करतो? कार्तिक माझ्या कॉलेजमधील शिकतो आणि माझ्या वर्गात आहे. तो दिसायला खूपच देखणा आहे. दिसायला फार सुंदर आहे आणि हँडसम आहे. त्याच्याकडे पाहून कोणाचेही मन त्या गोष्टीकडे जाईल. त्याची उंची साधारण 5.5 फूट 7 इंच आहे आणि त्याचा आकर्षकपणा नेहमी लोकांना लक्ष वेधून घेतो. आमचं नेहमी बोलणं होत राहायचं. त्यांनी सांगितले, असंच एका रात्री असंच एका मित्राशी काही काम आहे, त्याला भेटायला आलो होतो. आणि तो म्हणाला, तू काय करायला आली आहेस? मी म्हणाले, माझं घर येथेच जवळ आहे. टेलरकडे काही कपडे शिवायला दिले होते, तेच घ्यायला आले आहे. तेव्हा कार्तिक म्हणाला, चल तुला घरापर्यंत सोडतो. मी म्हणाले, नको, मी स्वतः जाईल. तो म्हणाला, काही हरकत नाही, मी सोडतो. आणि मग त्याने मला पटवलं की तो घरापर्यंत सोडत आहे. मी त्याच्या स्कूटीवर बसले आणि त्याने मला घरी सोडले. मग मी कार्तिकला म्हटले, घराच्या आतपर्यंत ये. तो म्हणाला, नाही, नंतर कधी येईल. मी म्हटले, घाबरू नकोस, घरात कोणीही नाही, मी एकटीच आहे. माझे बोलणे ऐकून हसत कार्तिक घरात आला. मी त्याला विचारलं, काय खाशील? त्याने म्हटलं, काही नको. मग मी म्हटलं, ठीक आहे, मी चहा करते. तो म्हणाला, मला बाथरूमला जायचं आहे. मी त्याला जागा दाखवली आणि तो फ्रेश व्हायला गेला. तो बाथरूममध्ये गेला. माझ्या मनात वेगळाच विचार सुरू झाला. आता मला फक्त त्याच गोष्टीची आठवण येत होती. ती गोष्ट कधी होणार? त्याच्या येण्याआधी चहा तयार झाला होता.
पण तो अजूनही परत बाहेर आला नव्हता. मग मी बाथरूमकडे गेले. मी दरवाजा उघडला. मी दरवाजा ठोकवला. प्रयत्न केलं तरी दरवाजा आधीच उघडलेला होता. आत डोकावल्यानंतर जे पाहिलं त्यामुळे मी गोंधळून बाहेर आले. त्याने मला पाहिलं आणि तोही घाबरला. काही वेळाने बाहेर आला आणि म्हणाला, सॉरी वैष्णवी, मला माफ कर. त्याने माझे हात धरले आणि म्हटला, ही गोष्ट कोणालाही सांगू नकोस. त्यावेळी माझ्या अंगात वेगळीच फिलिंग येत होती, कारण त्याने माझा हात धरला होता. अजूनही कोणी मुलाने माझा हात धरला नव्हता. तुला लाज वाटली पाहिजे, मी असं म्हटले. त्यावर तो म्हणाला, वैष्णवी, मला आवडतेस तू, कृपया मला माफ कर. मी शांतपणे म्हटले, ठीक आहे, काही हरकत नाही, चहा पिऊन घे. चहा पिल्यानंतर कार्तिक म्हणाला, वैष्णवी, एक प्रश्न विचारू? मी म्हणाले, हो विचार ना. तो म्हणाला, वैष्णवी, मला तू खूप आवडतेस. त्याच्या या शब्दाने मी आश्चर्यचकित झाले होते. मी विचार करू लागले. त्याने मला घट्ट धरलं आणि म्हणाला, तू हे सगळं, आणि तो म्हणाला, तुला हे सगळं सांगायचं होतं. मी त्याला धक्का दिला आणि विचारलं, हे काय चांगलं नाही. आणि मी त्याच्यापासून दूर जाऊ लागले. त्याच्या अचानक बदललेल्या वागणुकीमुळे मी घाबरून गेले. मी पटकन घरात निघून आले आणि त्याचवेळी त्याला विचारलं, तू हे काय करत आहेस? त्यावेळी तो म्हणाला, वैष्णवी, पहिल्यांदा तुला पाहिल्यापासून मी तुला आवडतो, पण कधी बोलायचं धाडस केलं नाही. पण मला त्याच्यावर विश्वास होत नव्हता. मग त्याने माझ्या मैत्रिणींना कॉल केला आणि माझ्या मैत्रीण शीतल म्हणाली की तो तुझ्यावरच फक्त प्रेम करत आहे, दुसऱ्या कोणत्या मुलीकडे पाहत पण नाही. हे ऐकून मी कार्तिकवर विश्वास केला आणि म्हणाले, मी तुझ्यावर प्रेम खूप करत आहे. आईबाबा देखील आजी आजोबाकडे गेले होते, त्यामुळे घरी कोणीही नव्हते. आता कार्तिक माझ्या जवळ आला होता आणि त्याने मला घट्ट मिठी मारली. तेव्हा मला त्या सर्व फिलिंग येत होत्या. आता मला काही सुधरत नव्हते. आता मला असं वाटत होते की स्वर्गच भेटला आहे का काय मला. आमचे असेच काही दिवस रोमॅन्स चालू राहिले. कार्तिक आणि मी सलग 3 वेळा स्वर्गात गेलो होतो अशी फिलिंग येत होती. या गोष्टी अजून माझ्या लक्षात आहेत. नंतर आईबाबाला सुद्धा माहीत झाले. नंतर आम्ही दोघांनी आईबाबाची परमिशन घेऊन लग्नही देखील केले. असंच माझ्या मित्रासोबतचा असा हा प्रसंग घडला होता. मित्रांनो, मराठी कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.